जय सियाराम मंडळी, मी वर्षा बहिरट आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आपण पाहतात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस जी निघाली आहे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या दिव्य संकल्पनेतून. मंडळी, आज बारा ऑक्टोबर या वसुंधरा पायीदिंडीचा सलग बत्तीसावा दिवस. ही दिंडी एकवीस ऑक्टोबर रोजी पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या जन्मोत्सवाच्या वारीनिमित्त श्री क्षेत्र नाणीजधामला पोहोचणार आहे. चला तर मग या आनंद सोहळ्यात सहभागी होऊया व आजच्या दुसऱ्या सत्राचा संपूर्ण प्रवास पाहूया. जय सियाराम. दुपारी माध्यान्ह पूजा संपन्न झाली व दिंडीतील यात्रिकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला व अल्पविश्रांतीनंतर पुन्हा पूज्यपाद जगद्गुरु ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांना सुशोभित रथात विराजमान करण्यात आले व ही दिंडी पुढील नियोजित मार्गावर मार्गस्थ झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
तालुका धानापूर, जिल्हा सांगली येथील भिवू घाटाच्या पावनभूमीवर आज एक दिव्य प्रसंग घडला. तो म्हणजे उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर आणि उपपीठ मराठवाडा या दोन्ही दिंड्या ज्या आत्तापर्यंत वेगवेगळ्या मार्गाने जनजागृतीचे धडे देत चालल्या होत्या, त्या आज समोरासमोर आल्या. दोन्ही दिंड्यांचा अमृतमय संगम होताच यात्रिकी व भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. पूर्व विदर्भ नागपूर येथून वसुंधरा पायीदिंडी निघून तब्बल एक महिना होऊन गेला.
कित्येक दिवसांनी परिजनांना भेटून जसा आनंद होतो तसाच आनंद या भाविकांना होत होता. दोन्ही दिंड्यांचे रथ समोरासमोर येताक्षणी दोन्ही दिंड्यांमधील वेदज्ञ पुरोहितांनी वेदमंत्रांच्या गजरात पूज्यपाद जगद्गुरु ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन केले. दोन्ही दिंड्यांमधील दोन्ही पदाधिकारी पूजनावेळी उपस्थित होते. हा डोळ्याचे पारणे फेडणारा दुर्लभ सोहळा सर्व भक्तगण व यात्रिकींनी याची देही याची डोळा पाहिला.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
दुपारी महाप्रसादानंतर दिंडी नियोजित मार्गावर मार्गक्रमण करत आहे. रस्त्याच्या दुतर्फा झाडांनी वेढलेली शांतमय वाटही भक्तिमय झालेली आहे. तालासुरात वातावरणात दरवळणारी गुरुनामाची धून यात्रिकींना ही वाट सुलभ करून देत आहे. सलग एकतीस दिवसाच्या पायी प्रवासानंतर दिंडीतील भक्तिभावना व्यापक झाली आहे. त्यांचा हा प्रवास आता भौतिक नसून एकजुटीचा व एकमेकांमध्ये आपुलकी व सामाजिक बंध वाढवणारा ठरतो आहे. एकतीस दिवसाच्या या अखंड प्रवासामध्ये जात, धर्म, वय या साऱ्या भेदांना विसरून गुरुनामात एकत्र ताल धरत एकमेकांना साथ देत सर्वांनी भक्तीत रमून हा आनंद सोहळा अनुभवला आहे व हा प्रवास अंतिम टप्प्यात आला असल्यामुळे सर्वांच्याच मनातील ओढ वाढलेली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
दिंडी निरंकारी सत्संग भवन येथे अल्पोपहारासाठी थांबली आहे व पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन करण्यात आले व त्यानंतर अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. या रुचकर अल्पोपहाराचे अन्नदान केले. त्या अन्नदात्यांचे नाव आहे सुधा अविनाश सावरबांधे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आज नद्या अनेक प्रकारच्या प्रदूषणामुळे गंभीर संकटात आल्या आहेत. औद्योगिक कचरा, प्लॅस्टिक, रासायनिक पदार्थ, घरगुती सांडपाणी आणि वाहतुकीमुळे होणारे प्रदूषण यामुळे नद्यांचे पाणी दूषित होत आहे. हे प्रदूषित पाणी नद्यांची नैसर्गिक शुद्धता व त्यातील जैवविध विविधता नष्ट करत आहे. त्यामुळे नदीतील जलचर प्राण्यांचे जीवनही धोक्यात आले आहे. औद्योगिक कचऱ्यामुळे विषारी रसायने, प्रदूषके नद्यांमध्ये मिसळतात, जे जलचर प्राण्यांसाठी घातक असतात. प्लॅस्टिक कचऱ्यामुळे नद्यांच्या प्रवाहात अडथळा येतो. रासायनिक खते व कीटकनाशके नदीत मिसळल्याने जलप्रदूषण वाढत असून यामुळे पाण्याची गुणवत्ता कमी होत आहे व मातीची सुपीकता कमी होऊन शेतीवरही विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे नद्यांचे प्रदूषण कमी करण्यासाठी जागरूकता व पर्यावरणपूरक उपायांची.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी
दिंडीत सेवा बजावणारे सेवेकरीही अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे. या भक्तीच्या प्रवासात त्यांनी निस्वार्थ सेवेचे अद्वितीय दर्शनच घडवले आहे. अन्नदाते, पाणी वाटप करणारे, स्वच्छता पथक, ॲम्ब्युलन्स सेवेतील डॉक्टर, नर्सेस यांचाही यामध्ये मोठा सहभाग आहे. या सेवेच्या समर्पणामुळे दिंडीचा अनुभव अधिक सुसह्य व भक्तिमय होत आहे, ज्यामुळे परस्पर प्रेम व भक्तीची भावनाही अधिक वृद्धिंगत झाली आहे. सेवा देणाऱ्या सेवेकरांचे हे कार्य सामाजिक व आध्यात्मिक एकात्मतेचे प्रतीक आहे. दिंडीतील अन्नदात्यांची सेवा म्हणजे भाविकांच्या थकव्याला विसर पाडणारी खऱ्या अर्थाने ईश्वरी सेवाच म्हणावी लागेल. दिंडीतील सेवेकऱ्यांनी आपल्या सेवेत ओतलेले प्रेम व श्रम हीच त्यांची उपासना ठरत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
भिवघाट खानापूर येथून निघालेली ही दिंडी संध्याकाळच्या मुक्कामाच्या ठिकाणी जय भवानी मंगल कार्यालय, तामखडी, तालुका खानापूर येथे पोहोचले आहे. अतिशय उत्साहात टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीचे स्वागत करण्यात आले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
अतिशय जल्लोषात व आनंदाने दिंडीतील सर्व यात्रिकी व भाविकांच्या उपस्थितीत पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
सांजारती संपन्न झाली व सर्व भाविकांनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे दर्शन घेतले. अन्नदानाची उत्तम सेवा केल्याबद्दल अन्नदात्यांचे मनापासून आभार. भारतीय संस्कृतीत अन्नदानाला श्रेष्ठ दान मानले गेले आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. ह्या पुण्यदायी सेवेत मोलाचा सहभाग दिल्याबद्दल अन्नदात्यांचे शाल व श्रीफळ देऊन सन्मानही करण्यात आला. दिंडीतील सर्व यात्रिकींना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे प्रकाश निवृत्ती पाटील व गोड पदार्थाचाही या महाप्रसादात समावेश करण्यात आला. त्या अन्नदात्यांचे नाव आहे किसन मुंडा घासटे. रात्री शेजारती करण्यात येईल व यात्रिकी आज येथेच विसावा घेतील. अशा प्रकारे आजचा दुसऱ्या सत्रातील प्रवास आपण पाहिला. भेटूया उद्याच्या सत्रात.
नाथ महंता तुची योगी राया.
जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.